श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्त हा भाग्यवंत हा असतोच, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांची निवड केलेली असते आणि त्यांनी स्वतः आपल्या भक्तांना भक्तीमध्ये घेतलेले असते. त्यामुळे स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला स्वामी अनुभव हे देतातच, कारण स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. एक सूक्ष्म स्वरूपामध्ये स्वामी आपल्या भक्तांना नेहमी साथ देत असतात, कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत आणि नेहमीच आपल्या भक्तांच्या बरोबर देखील राहत असतात. असेच स्वामींचे अनुभव, त्यामुळेच तर प्रत्येक भक्तांना स्वामी तारून नेत असतात. कधीही कोणतेही संकट आले, दुःख आले, अडचणी आले तर स्वामी अलगद आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात आणि त्याचबरोबर आपल्या भक्तांना अनुभव देखील देत असतात. प्रत्येक भक्तांचे अनुभव हे खूप सुंदर असतात आणि आजचा अनुभव देखील खरोखरच खूप सुंदर आहे. आजचा अनुभव हा एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव राही भुसे आहे आणि त्या ताई सोलापूर जिल्हा येथील पेनूर येथील आहे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी केलेले चमत्कार आहेत, चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
हॅलो,
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा हा, त्या परवा फोन केलता मी, तुम्ही उचलला नाही, परत करताल म्हणलं.
बरं बरं.
हा, वेळ आहे का तुम्हाला?
हो आहे ना, बोला की. नाव सांगायचंय ताई?
हो, सांगू का आता?
हो हो, नाव सांगायचंय का तुम्हाला?
हा, सांगा, सांगायचंय की.
हा बरं, नाव सांगा मग.
राही भुसे.
राणी भुसे.
राही भुसे.
राही.
राही भुसे.
बरं बरं. आणि राहता कुठे?
हा, सोलापूर जिल्ह्यात पेनूर.
हा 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 हा.
पेनूर पेनूर.
बरं बरं. नाही, अनुभव शेअर झालाय तुमचा ताई. पेनूर म्हटल्यानंतर आहे अनुभव शेअर झाला.
आहे का?
हो हो आहे.
हा, लय भारी अनुभव आले तो.
आता आले ते का? आलंय भारी अनुभव.
हा, लय आल्यात ह्या आठ दिवसात तरी एकदम स्वामी साक्षांत प्रगट झालेत आरतीत.
अरे वा.
अहो ती मूर्ती सापडली नाही मला पांडुरंगाची आता दोन महिने.
हो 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 तो अनुभव सांगितलाय की तुम्हाला जनावरांच्या म्हणजे गाय गाईच्या का काय
हा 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 म्हशी खाली सापडली मूर्ती.
हा हा हा. आणि ताई तुम्हाला सांगू का, तुम्हाला तुम्ही मला तो अनुभव शेअर केला ना त्यावेळेस माझ्या मुलीला पण एक साईबाबांची आणि एक भगवान विष्णूंच्या दोन मूर्त्या सापडल्या.
हम्म. हा होय.
हा मग मी तो अनुभव शेअर करीन करीन म्हटलं पण होईनाच करणं. बघू भरपूर तसे छोटे मोठे अनुभव आलेत, म्हटलं आता एकदा सर्व काही शेअर करायचे.
हा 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 हा. आणि बरेचसे अनुभव तुमच्याकडे शेअर करायला येतात आणि कितीतरी तुम्हाला वेळ तर पाहिजे की.
हो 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 हो. नाही दिवसभर असं तेच काम चाललेलं असतं ना, काम करत करत.
हा हा. आणि आता बघा गेल्या शुक्रवारी रात्रीच्या वेळेस साडेसात वाजले होते आणि मग आरती माझी कधी इजत नाही, कधी इजली तरी एक दिवसा एक तास एक तास दीड तास इजती, तोवर तर इजतच नाही.
हा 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 हा.
आणि त्यात स्वामी प्रगट झाले तो दोन ठिकाणी.
अरे वा, फोटो काढला का ताई तुम्ही?
होय, मी पाठवते तुम्हाला संध्याकाळी. लय बरंच फोटो इतकं भारी येतं. चंद्राची कोर तर दररोज होती बघा.
बरं बरं जे
नियमानं नियमानं चांगला असते का होती.
हा हा हा. कसं होतं की तुम्ही लवकर जर पाठवले ना, काही ताईंना मी म्हणते पाठवत जा फोटो, पण काही पाठवतच नाहीत ना, मग त्याच्यामुळे त्यांच्या व्हिडिओमध्ये बसवता येत नाहीत फोटो नसल्यामुळे.
हा आणि दोन ठिकाणी बघा स्वामी प्रगट झाल्यात आरतीत.
हम्म. अरे वा वा.
आणि बघा रात्री तरी काय झालंय, स्वामी आसनावर बसल्यात
म्हणजे दिव्यामध्येच का?
आरतीत आरतीत स्वामी बसल्यात, कमरेवर हात देऊन उभा राहिल्यात, झोपल्यात आणि गुडघ्यावर पाय देऊन झोपल्यात.
हा हा. अरे अरे वा. <laughs>
हा असं रात्री पण बरंच दोन ठिकाणी तसं आरतीमध्ये झालंय बघा.
हा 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 हा.
हा आणि असं ठीक आहे आरतीमध्ये आरती अशी तयार होती बघा.
हा हा म्हणजे स्वामी त्याच्यामध्ये तयार होतात किंवा वेगवेगळे आकार बनतात.
हा वेगवेगळ्या आकार इतकं भारी होते. चंद्राची कोर तर एवढी भारी होती की तुम्हाला संध्याकाळी सगळं पाठवते.
बरं बरं चालेल.
हा आणि म्हणजे असं नियमानं माझी उपासना असते बघा रात्र पहाटे चारला.
आणि हा हा.
नियमानं पहाटे चारला मला जागच येते.
अरे वा, छान आहे ना मग पहाटे चारला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते ना तुम्हाला.
हा नेमकी त्यावेळेस जाग येते मला.
हा
हा नियमानं मग काय नाही अशी म्हणजे एवढी प्रचिती नाही एवढी मोठी आली, पण ही समर्थ बघा
दिव्यात आले म्हणजे ताई काय प्रचिती नाही का होती?
चांगली आहे का?
<laughs> तर स्वामी घरी आले मग लहान असो किंवा मोठा असो, परंतु स्वामींनी तुमच्यासाठी वेळ काढला ना हो ताई.
<laughs> काढला हो काढला. मग मी म्हणते देवा माझं लय हाल आहे, माझं कधी चांगलं व्हायचं, माझ्या मुलाला किती कधी नोकरी लागायची.
हां, हां.
मी म्हणते व आज बरीचशी वर्ष झालं मी सेवा करते देवा, म्हणलं चांगलं होऊ द्या माझं.
हां, हां, हां.
मग ती देवा मला म्हणलं आणखी तुम्ही सगळ्यांना प्रचिती देता, मला कधीतरी एकदा प्रचिती द्या.
हां. हां.
मग असं म्हणली अहो काय नाही, तिसरी दिवशी आरतीत स्वामी प्रगट झालं.
<laughs> म्हणजे घरीच आले तुमचे स्वामी.
हे घरीच आलं आणि अं, काय तर बघा दीड महिना झालं, अं, एक पाच पाखरं पाच पाच चारला
हं. पहाटे चारला?
पाच चारला पाच पाखरं आली ती लय मोठी
पाखरं?
पाखरं पाखरं.
आणि पहाटे पहाटे कशी काय पाखरं आली?
साक्षांत नाही स्वप्नात हो,
स्वप्नात होय. हां, हां. स्वप्न पडलं. हां.
स्वप्नात आली ती आणि स्वामीच स्वामीच्या फोटोच्या कडे मी असं पाच फेऱ्या घातल्या आणि गेली बघा.
अरे वाह!
काय असेल व?
ते आता तुम्हाला म्हणजे पाच पाखरं घरी आली म्हणजे ते स्वामींच्याच रूपात आली ना हो ताई.
हा आली आली. हा
आणि ते स्वामींच्या भोवती फिरली म्हणजे ते स्वामी आहेत म्हणून तुम्हाला दाखवलं त्यांनी. की तुमच्या घरी आले होते ना स्वामी म्हणून त्यांनी ती इशारा म्हणजे फोटोकडे दाखवला म्हणजे ते स्वामी आलेत म्हणून तुम्हाला दाखवून दिलं त्यांनी.
हा बरोबर आहे. <laughs> हा कसं तरी वाटतंय अंगावर काटा येते राव. <laughs>
<laughs> नाही ताई, खूप छान अनुभव येतात स्वामींच्या सेवेमध्ये ना. आणि आता तुम्हाला हे तुम्हाला घरात जे स्वामींचं दिव्यामध्ये प्रकट झाले वगैरे असे अनुभव आले ना, मग तुमचा मुलगा आता काय करतो?
हा हा
त्याला पण जॉब लागेल ना?
लागेल का व?
लागल लागल. काय करतो मुलगा?
ती एक आहे सोन्या चांदी या दुकानावर तिकडं कलकत्त्याला, आणि एक पोलीस भरतीचं चालू आहे अभ्यास.
हां. हं, हं, हं. मग
हा मग ती सगळ्यात नंबर आले तर पण थोडक्यातच जाते हो.
हां, हां. नाही होईल, होईल. वरती आता स्वामींनी तुम्हाला इशारा दिला आणि तुम्ही स्वामींना तेच मागताय ना मुलाला जॉब लागू द्या म्हणून.
<laughs> दररोज प्रार्थना तीच आहे बघा. <laughs>
मग लागेल की अहो जॉब. असं काय आपलं स्वामी आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करतातच की हो ताई.
हा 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 करतात करतात. आणि
प्रत्येक वेळी त्यांचं लक्ष तेच असतं की आपल्या भक्तांच्या इच्छा कशा प्रकारे पूर्ण केल्या जातील त्याच्यासाठी किती चमत्कार करतात ते.
हा आणि परवा दिवशी काय झालं, अं, काय तर रविवार असेल बघा.
हं. हं.
मग तीन कुत्रे आली ती, कधीच नाही तीन कुत्री बाहेर आली ती.
हां.
आणि एक कुत्र पायऱ्यावरच बसले, कुठली कधीच नाही बघितलेली ती आली ती पायऱ्यावर अशी बसली ना. मग मी थोडी चपाती टाकली त्यांना तिन्हीला पण, खाल्ली पोट भरून, मग गेली बघा.
हं. हां.
काय असेल होईल.
आता तीन कुत्री म्हटल्यानंतर दत्तगुरूंचं पण त्रिमूर्ती आहेत ना हो ताई.
हा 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 तसं साक्षात म्हणजे असं.
आणि आपल्या दत्तगुरूंच्या भोवती बघा ना सतत असतात की श्वान वगैरे कुत्रे असतातच की त्यांच्या भोवती.
हा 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 असतात कुत्रीच असते ती. हा
हां, मग त्यांना ते म्हणजे दत्तगुरूंचं कसं आहे की त्यांना निसर्गाशी प्रेम होतं, त्याचबरोबर जनावरांवर पण ते प्रेम करत होतं. आणि श्वान श्वानाचं दर्शन तीन आले म्हटले दत्तगुरूच आले ताई तुमच्या घरी.
हा हा आली आहो. <laughs>
<laughs> आणि कसं आहे दत्तगुरूंना ते प्रिय असल्यामुळे आता त्याला श्वान म्हटलं की साक्षात स्वामींचं पण स्वामी पण त्या रूपात येऊन दर्शन देऊन जातात. आपण बघा अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर किती लोकांना म्हणजे दर्शन दिलेलं आहे. स्वामींना म्हटलं की स्वामी मला दर्शन द्या, तुम्हाला मला पाहायचंय, की लगेच श्वानच येतात ना हो ताई तिथं.
हा हा देते हा. <laughs>
हम्म, मग तुमच्या घरी पण आले होते ताई.
हा आणि म्हणलं आणखी काय झालं, महिना झालं अं, म्हणजे स्वामी प्रचिती दिली मला दोन ठिकाणी, साक्षात असं स्वामी आहेत बघत्यात माझ्याकडं.
हं. हं. अरे वा. <chuckles>
आणि ती पण झालं त्याच्या अगोदर एक महिना, हा झालं एक महिना बघा.
हं.
आणि महिन्यानंतर ही स्वप्न पडलं साक्षांत व्हायचं, ही दुसरं आणखी लय बरीचशी स्वप्न म्हणजे असं काय पण सांगायला वेळ नाही इतकी स्वप्न मला साक्षात्कार दिला. <laughs> आणि एक पाखरू आले, मला म्हणलं ही पाखरू येते म्हणलं घरात, ही काय असेल बाय म्हणलं, ही कधीच पाखरू एकच बरं का, एकच.
हां, हां, हां. हं. एकच म्हणजे आपले स्वामी. हां.
हा आलं ना. आणि मी चपात्या करत होती, गॅस चालूच होता.
हं. हं.
मला म्हणलं मी एवढं करते म्हणलं, मला स्वामी थोडं तर काय प्रचिती द्याय पाहिजे म्हणलं. मग काय नाही पाखरू आलंय काय का माझ्या पुढं येऊन बसलंय पाखरू सकाळच्या काय तर आठ वाजले होते बघा.
हं. अरे वाह! हां, हां.
हा आणि अहो म्हणलं पाखरू पुढेच बसलंय म्हणलं, बसलं बसलं आणि गॅसच्या खालीच जाऊन बसलं.
हं. गॅसच्या खाली?
हा गॅसच्या खालीच बसलं.
हं.
मी मी लागली घाबरायला, म्हणलं बाई म्हणलं गॅस चालू जाय मरल म्हणलं. मी काय केलं, तवा उतरला गॅस असा उचलला तर मग गॅसपासून निघलं बाहेर, तिकडं बाहेर निघलं आणि गेलं घरात गेलं, ती गपच झालं बघा.
हं. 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 अरे बापरे! म्हणजे ते तुमच्या भेटीलाच आलं होतं बहुतेक स्वामी.
हा हा आणखी एक दिवशी बी पाखरू आलं, मी चपात्याच करत होती सकाळच्या वेळेस, काय तर साडेआठ वाजले होते.
हां.
आणि असं माझ्याकडून दोन तीन फेऱ्या घातल्या आणि असं घरात कोपऱ्यात गेलं की गपच झालं बघा.
हं.
अरे बापरे! म्हणजे तुम्हाला स्वामीच आले होते की हो भेटायला ताई.
हा हा मग मी अगोदर म्हणायची मला संकेत दिले तर म्हणलं समर्थाने.
हां. हां, हां.
आणि असं सारख्या कोयऱ्यात होती त्या, म्हणलं काय दररोज कोयरी होती हो,
हां, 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 हां.
दररोज कोयरी होती कमळाचं.
ते ना आपल्या दिवामध्ये नवीन-नवीन आकार बनत असतात ना, म्हणजे आपला जी सेवा आपण करतो ना, ती स्वामींपर्यंत पोहोचलेली असते ना ताई. म्हणून ते काहीतरी आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली म्हणून ते संकेत देत असतात आपल्याला.
हा आरतीमध्ये ना
हां, हां. आरतीमध्ये देतात, काहींच्या घरामध्ये बघा कुठूनच आता तुम्ही कसं म्हटला आता ते पाखरू कुठं गायब झालं तुम्हाला माहित आहे का? तर हां, मग तसंच त्या प्रकारे ते येतात, काहीतरी चमत्कार करून दाखवतात.
नाही माहिती. हा आणि आणखी एक दिवशी बघा इतकं इतकं छान पाखरू पांढरं शुभ्र आणि त्याच्याकडं आणि असं लाल कुंकासारखं लाल होतं.
हं. हां.
दोन दिवस पाखरू घरी होतं बघा.
अरे वाह, वाह! <chuckles>
आणि पाखरूच कसलं गेलं नाही म्हणलं, हे पाखरू कसं काय जायना म्हणलं.
हं.
असा पाऊस तर लय भरपूर होता आणि काय झालं नाही काय नाही, मी पाखरू घरात आणून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी काय कुठे गेलं ती माहितच नाही.
हं. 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 <chuckles>
दोन दिवस पाखरू घरी होतं बघा ते.
हां, हां, हां. हां.
म्हणजे मला पाखराच्या दिसा म्हणजे पाखराच्या रूपात दर्शन दावते ना.
हां, दर्शन दाखवतात किंवा तुमच्या भेटीला येतात, तुम्हाला काहीतरी चमत्कार दाखवण्यासाठी. मी आलोय तुझ्या घरी.
हा हा <laughs> हा हा
असं दाखवतात ते म्हणून तर तुमच्या अवतीभोवती फिरतात ना.
हा आणि मी ती पाखराचा पण फोटो पाठवते हा संध्याकाळी तुम्हाला.
बरं, बरं चालेल.
हा म्हणजे असं आरतीत पाखरू झालंय बघा
हां, हां.
पाखरू. आणि साक्षांत ओम आहे का ओम, ओम झालंय बघा.
हां. दे दिव्यातच ना? आज हं, हं.
हा दिव्यात ओम झाले.
तो पण पाठवा.
चांगलं आहे का ते?
हो, छान असतं सगळं.
हा
आकार कोणताही बनला ना ताई, की तो संकेत असतो आपल्याला का त्यातली त्यात जर स्वामींचं जर तसं तुम्ही कसं म्हटला स्वामी दिव्यामध्ये दिसले म्हणजे साक्षात स्वामी तुमच्या घरात देव घरात आले.
हा आले आले हा बरोबर आहे.
हं.
हं मग ती मीच म्हणलं मी लय करते म्हणलं, म्हणजे घोराष्टक स्तोत्र परत आणि काल भैरवाष्टक, अकरा माळी जप, स्वामी समर्थ अष्टक आणि जेवढं आहे तेवढं मी सगळं करते बघा ताई.
खूप छान. हां, हां. जेवढं जमेल तेवढं.
जेवढं म्हणजे जमत नाही का किती पण काम असू द्या ती करतीच मी.
मग? होय, अरे वाह! त्याच्यामुळेच स्वामी प्रसन्न आहेत ना ताई तुमच्यावर.
किती हा किती पण काम असू द्या, तुम्हाला खोटे सांगत नाही, मला समर्थ कधीच पावणार नाही.
हां, हां.
तर एक दिवशी बघा दोन तीन दिवस एक सहा हजार जप केलाय मी दोन दिवसात बघा.
हं. हां. अरे बापरे!
हा
का संकल्प केला होता का असंच केला आपला?
ती अशी अशी लय मोठी नोकरी लागायची माझ्या अपेक्षा आहे हो.
हां, हां, हां. त्याच्यासाठी होय.
हा, म्हणजे असं त्याचं शिक्षण पण झालंय आणि हुशार पण आहे आणि असं लय म्हणजे सेम शिवाजी महाराजांसारखं देखणं आहे बघा.
होय, अरे वाह!
आणि दुसरं पण तसंच आहे, इतकं देखणं की बास लय दोन्ही पण लय देखणे आहे, अति देखणे आहे.
हां, हां.
<laughs> आणि माझा जीव थडथडावतो. मला किती पण कष्ट असू द्या पण मी मला वाईट वाटतं हो.
हां, हां. नाही, आई वडिलांचं काळीज मुलांसाठी हालतच ना हो ताई.
थोडं सुद्धा म्हणजे असं मी लय दिवस मी साता नवसानं झाली ती पोरं हो.
हां, हां.
म्हणजे असं दुःख देऊ वाटत नाही म्हणून मी सारखी रडते. समर्थ बघ.
नाही, नाही, रडत जाऊ नका ताई. तुम्ही आता एवढी सेवा करताय, स्वामींवर सोडून द्यायचं ताई. स्वामी आपल्या भक्ताच्या हिताचाच निर्णय घेतात ना हो ताई.
हा
मग स्वतःला त्रास करून घेऊन काय उपयोग आहे सांगा बरं तुम्ही?
हा मग काय म्हणजे असं थोडं सुद्धा कामला वाटत नाही. गरिबीतनं लय शिकवलं, लय हाल झालं त्यामुळं हो.
हां, हां. नाही, ते टेन्शन घ्यायचं नाही ताई. ज्याच्या त्याच्या जे वाटेला आहे ना ते भेटतच जातं ताई.
हा होय की मग. म्हणजे असं अपेक्षा आहे नोकरी लागावी. माझं किती पण हाल होऊ द्या पण एक लागले चांगल्या मार्गाला आता.
हां, हां. मग दुसरं लागेलच की ताई.
हा हा तुमच्या आशीर्वादानं बरं झालं.
होईल त्याचं पण व्यवस्थित. नाही, होईल त्याचं पण व्यवस्थित. आपली स्वामी आई आहे ना पाठीशी ताई.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
आणि समर्थ माझी वाट बघते ते असं मंदिर आलंय हो.
हां, हां.
असं उंची उंची लय मंदिर. मग मी म्हणलं कशाचं मंदिर असेल तर स्वामी मध्यभागी मंदिराचं असं पाठीमागं बसले ते इकडं तोंड करून रोडला.
हां, हां. म्हणजे अक्कलकोटचं मंदिर होतं का?
अक्कलकोटचं मंदिर होतं का? मग स्वामी समर्थ पाठीमागं बसले म्हणल्यावर अक्कलकोटचंच मंदिर झालं की.
हो, हो. ते पाठीमागच आहेत ना झाडापाच्या तिथं पुढे गेल्यानंतर.
हाय काय?
हम्म.
आणि ती असं रोडला बघत बसल्यात, मंदिराच्या मध्यभागीच बसल्या ते पाठीमाग बाहेर.
हां, हां. म्हणजे ते तुमची वाट बघतात का काय ताई?
हा बरोबर आहे. <laughs> मी पण तीच म्हणते. हा
मग जाऊन ये ना, मुलाला घेऊन जावा तिथं, स्वामींना सांगा, उद्या मुलाचं पण काम, तुमचं पण दर्शन होईल.
हा हा असं जा जायचंय पण ती काय वेळच मिळणार. आता भेंडी लावली आहे, गवारी लावली आहे, कोथमीर.
आता तुम्ही ताई सोलापूरच्या तिथं आहे, सकाळी जाऊन संध्याकाळपर्यंत घरी येचाल की हो ताई.
हा जवळ आहे आम्हाला इथनं, म्हणजे एक तास दीड तास लागतोय जायला.
आणि मग किती लांब आहे हो? तुम्ही सकाळी गेला तरी किती पण वेळ थांबला तरी चार वाजेपर्यंत घरी येचाल. सकाळी लवकर उरकून जायचं ना ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी.
आता जायचं, आता कालच्या गुरुवारी जायचं होतं, काय वेळ मिळाला नाही.
हां.
आणि आता येणार आहे पौर्णिमाला जाणार आहे बघा नक्की.
हम्म, हम्म, हम्म.
हा आता नक्की जाणार आहे. समर्थ माझी वाटच बघत बसले आहे का नाही.
मग काय तर जाऊन या, जाऊन या.
<laughs> आणि
आणि जरी पौर्णिमेला नाही वेळ मिळाला ना तर आधी मध्ये जाऊन या.
हा तर ती तुम्हाला सांगितली हो मध्ये ती पाच पैसे चांदीचं सापडलेलं, ती बोलायला लागलेलं.
स्वप्नात ना?
हा
हा, सांगितलं होतं बहुतेक.
हा ती का बोल पाच पैसे सापडलं ती बोलत होतं. मग मी म्हणायचे हॅलो हॅलो आपण कोण आहे, तर ती म्हणायचं मी लांबचा आहे लांबचा आहे, मला काय नाव सांगितलं नाही.
हम्म.
हा मग त्या आता रात्री तर बघा मूर्तीत साक्षांत स्वामी आसनावर झोपल्यात आरतीत आहे.
हा हा हा.
हा एक एक गुडघा असा हाय आणि एक गुडघ्यावर पाय देऊन बोट टाचा ती स्पष्ट दिसते बघा.
अरे वा, म्हणजे तुम्ही स्वप्न बारकाईनं पाहिलंय. <laughs>
हा असं मी मोबाईल मध्ये फोटो काढले ते.
होय.
हा संध्याकाळी पाठवते तुम्हाला.
बरं बरं पाठवा आणि लवकर पाठवा, प्रत्येक फोटो पाठवा लवकर.
हा बरं बरं पाठवते की सगळं.
हम्म, चालेल, म्हणजे मी उद्या तो व्हिडिओ बनवेन. अगोदर पुढे व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे वेळ लागेल व्हिडिओ पण यायला तुमचा चॅनलवर, कारण पुढे पुढे अनुभव आहेत ना शेअर झालेले.
हा हा सगळं रात्री का हो? हा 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 बरोबर आहे.
हम्म, मग आता कसं जास्त अनुभव येतात ना, लोक फोन वगैरे करतात. मग दोन दोन तरी पण सोडते, दररोज दोन अनुभव सोडते, पण तरी पण आहेत भरपूर.
हा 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 होय.
हम्म, त्याच्यामुळे थोडा लेट येईल, त्याचं काय नाही.
हा तुम हो तुमचा अनुभव अहो लय ऐकू वाटते, लय भारी सांगता अहो.
<laughs>
<laughs> प्रत्येक अनुभव तुमचं मी ऐकत असते. समर्थ म्हणते तर कष्ट करा आणि ते त्यात यश द्यायचं काम माझं आहे.
हो, मग मी पण मी तर तेच ठरवलंय, आपण फक्त कर्म करत राहायचं, किती द्यायचं काय द्यायचं त्यांची ते ठरवतील.
हा हा फक्त तुम्ही कर्म चांगली करा आणि यश द्यायचं काम माझं आहे.
पण हा. हो ना हो ना, आपलं काम आहे कर्म करायचं, किती द्यायचं ते त्यांचं काम आहे. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी त्याच्या वेदनेच्या सुटती गाठी.
हा हा बरोबर आहे.
हम्म.
सुटते ते गाठी, कशाही रीतीने सुटते रे गाठी. हा
हो, सोडवत्यातच ते.
हा पण आपण कष्ट तर करावं लागणारच आहे, कष्टात यश द्यायचं काम.
अहो ताई, कष्ट ही काळ्या दगडावची रेष आहे ताई. अहो हात पाय नाही ती लोक कष्ट करतात, मग आपल्याला एवढं धडधाकट शरीर दिलंय, कष्ट केलंच पाहिजे.
मग हा करावं लागते. धन दाखल शरीर दिले निरोगी, मग करावं लागते की.
हम्म. मग काय, नाही छान अनुभव स्वामींनी तुम्हाला दिलेत ताई.
हा हा असं पाखराच्या रूपात, कुत्र्याच्या रूपात, आणखी असं माणसाच्या रूपात पण असं एक एक दिवशी अचानक कोणतरी येतं की मागायला, त्या पण रूपात मी
हो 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 येतात येतात.
आम्ही तर नाही म्हणत नसते, आपलं द्यायचं.
नाही द्यायचं फुल ना फुलाची पाकळी पण द्यायचं.
हा द्यायचं थोडंफार होईना पण द्यायचं.
हा तेच ना.
हा काय की कोणाच्या ना कोणाच्या ना रूपात स्वामी येते ती काय आपल्याला कळत नाही.
खूप हो.
हा पण आपण आपणच जाणून घ्यायचं आहे का नाही.
हम्म हम्म.
हा
चालेल ताई, खूप छान अनुभव शेअर केले, शेअर करते मी.
हा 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 करा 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 चालतंय.
हं. श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना जेवढी मनापासून सेवा तितके स्वामी आपल्या भक्तांच्या जवळ आणि पावलोपावली राहत असतात आणि आपल्या भक्तांना अनुभव देत असतात. मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचे आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्या आणि जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव शेअर करता तेव्हा खूप काही लोकांना खूप काही शिकायला देखील भेटत असते. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण आता ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. तुमचे कार्य, स्वामींचे कार्य संपलेले आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. जर तुम्हाला आपलं ध्येय जर साध्य करायचे असेल, म्हणजेच आपल्याला भक्ताने भक्त जर स्वामी भक्त जोडायचे असतील आणि वाढवायचे असतील तर तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.